कृषी उत्पन्न बाजार समिती तासगाव तर्फे भावी आमदार, अंजनी गावचे सुपुत्र, मनमिळावू व नम्र व्यक्तिमत्व माननीय रोहित (दादा) आर. आर. पाटील यांना वाढदिवसाच्या अनंत कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक प्रभारी सचिव माननीय चंद्रकांत गणपती कणसे, उपसभापती माननीय रामचंद्र सत्तू जाधव, सभापती माननीय युवराजदादा उर्फ सुनील भानुदास पाटील, बाजार समितीचे सर्व संचालक माननीय संग्राम आबासो पाटील, माननीय रवींद्र वसंत पाटील, माननीय दत्तात्रय भीमराव थोरबोले, माननीय खंडू उर्फ रामचंद्र विठ्ठल पवार, माननीय अनिल विश्वासराव पाटील, माननीय महादेव (नाना) सदाशिव पाटील, माननीय सौ विजया शंकर पाटील, माननीय सौ रेखा रवींद्र पाटील, माननीय अंकुश सदाशिव माळी, माननीय मुकुंद सुबराव ठोंबरे, माननीय अवधूत सुभाष शिंदे, माननीय राजाराम कुंडा पाखरे, माननीय धनाजी नारायण पाटील, माननीय सुदाम लक्ष्मण माळी, माननीय कुमार रामचंद्र शेटे, माननीय सुरेश मारुती बेले, बाजार समितीचे अधिकारी कर्मचारी वर्ग. कृषी उत्पन्न बाजार समिती तासगाव, तालुका तासगाव, जिल्हा सांगली.